नमस्कार यूट्यूब फॅमिली माझी. आणि तर कसे आहात, मजेत आहात ना? आणि जेवण वगैरे झालं का तुमचं? माझा हा व्हिडिओ अकरा वाजता येईल, अकरा किंवा साडे अकरा वाजतील त्यावेळेस येईल, पाहायला विसरू नका. आणि Daily Vlog टाकणार आहे मी आणि Daily routine पण काही दिवसांनी टाकायला चालू करेन. सध्या टाईम नाही आहे मला, पण त्यातून पण ॲडजस्ट करून मी टाकते तुमच्यासाठी. आणि कालचा व्हिडिओ बघितलाच असेल माझा, तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यावरून कळेल तर आपण कसं राहिलं पाहिजे आणि काय राहिलं पाहिजे. कारण खूप चांगलं राहणं खूप धोक्याचं आहे असं मला तरी वाटायला लागलं आहे आता. कारण इतकं चांगलं असणं असू नये, कारण आयुष्यामध्ये खूप यातना भोगाव्या लागतात, खूप त्रास होतो. कारण जवळच्यांनी जेव्हा त्रास देतात ना त्यावेळेस खूप यातना होतात. आणि अगदी जवळचे, अगदी आपल्या मनात बसलेले काही लोकं असतात ना, त्यावेळेस त्रास दिल्यानंतर जास्त त्रास होतो. त्याच्यामुळं मी सांगते आणि मला कोणाला काही सांगायचं नाही आहे कोणाचं किंवा नाव घेऊन कोणाचं काहीच बोलायचं नाही आहे मला, कारण सोशल मीडियावर सांगायचं फक्त मला अनुभव आला आहे आणि त्यातून तुम्ही हुशार व्हावं यासाठी मी तुम्हाला सांगते. कारण हुशार असलं पाहिजे, हुशार कसं हुशार असावं माणसाने, लय हुशार असावा, अति हुशार असावा आणि तडेल फडेल बोलणारा माणूस असावा. कारण शांत बसून ना खूप भोग यातना भोगाव्या लागतात. त्याच्यामुळं सांगते मी तुम्हाला. आणि खूप चांगलं राहायचं नाही कधीच. खूप चांगलं असलं ना त्रास आपल्यालाच होतो आणि सगळे गैरफायदा घेऊन जातात आणि शेवटी आपल्याच माथी येतं ते सगळं. आणि कितीही जवळचं असलं तरी चार हात लांबच. जेव्हा एखादा माणूस आपल्या मनामध्ये बसतो आणि त्याने जर त्रास दिला आपल्याला तर खूप त्रास होतो. त्याच्यामुळं सांगते मी तुम्हाला. आणि जवळचेच एक वेळेस बाहेरचे मानलेली नाती असतात ते हे होतात, परंतु घरातल्या नात्यांनी जेव्हा आपल्याला त्रास देतात किंवा आपण करायला लागतो तर तेव्हा जास्त त्रास होतो. कारण कारण आपलं आपलं म्हणून जेव्हा आपण करतो ना तेव्हा पुढच्याला जाणीव पाहिजे असते आणि केलेल्यांची पण जाणीव लागत असते. इतकंच मला बोलायचं होतं आणि मला सांगायचं होतं तुम्हाला, त्याच्यामुळं मी सांगते. आणि तर तुम्हीही मजेत राहा, हसत राहा, आनंदी राहा आणि रोज व्हिडिओ बघा. काही दिवसांनी येईल मी, सगळं Daily routine वगैरे दाखवेन, रेसिपीज दाखवेन तुम्हाला. मी आमच्या पद्धतीनं आमच्या इथं कसं बनवतात तेही दाखवेन मी तुम्हाला. आणि काही ताण घेऊ नका किंवा काही हे करू नका, फ्रीली राहायचं, माइंड फ्रेश राहायचं. कोणी कितीही त्रास दिला तरी पण त्या संकटातून बाहेर पडायचं आणि पुढे चालत राहायचं. कारण आपण पुढे चालत राहिलो तरच आपलं जीवन आनंदी सुखमय होईल. त्या दुःखातून पेचातून लवकर बाहेर पडणं हेच खूप असतं. आणि मोठे मोठे संकट यावेत. विवेकानंद स्वामी म्हणतात, जे ज्याला संकट येत नाहीत, ज्याच्यावरती भरपूर संकटं येतात, अनेक संकटं येतात, तो माणूस आणखीन मजबूत होतो. म्हणून संकटं यावी आणि जो पेलण्याची ज्याची ताकद असते त्याच्यावरतीच मोठे मोठे संकटं येतात आणि सारखं संकटं येतात. त्याच्यामुळेच प्रत्येकांवरती संकटं येत असतात आणि आल्याशिवाय बी अनुभव येत नाही, हे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि यावेत संकटं, संकटं यावेत, पण त्यातून आपण चांगलं काहीतरी घ्यायचं, पॉझिटिव्हली घ्यायचं, निगेटिव्हली नाही घ्यायचं. संकट आले तरी पण पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यायचा आपण, म्हणजे आपलं जीवन सुखमय होईल. आपल्या संसारावरती किंवा आपल्या शरीरावरती किंवा आपल्या फॅमिलीवरती त्याचा काहीच परिणाम होऊ द्यायचा नाही आहे, इतकं खरं आहे. आणि एवढं सांगायचं होतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. तर हसत राहा, मजेत राहा, आनंदी राहा. माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.